हॅलो नमस्कार मंडळी, साई साडी सेंटरच्या चॅनलला तुमचं सगळ्यांचे खूप स्वागत आहे. आज तुमच्यासाठी हे जे आहे हे सगळे कस्टमरच्या ऑर्डरचा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला पण जर साड्यांची ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही ह्या साड्यांची ऑर्डर करू शकता का. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हा जो आहे तो मरूम शेड आहे आणि त्याच्या शेजारचा आहे तो थोडीशी काळपट मरूम शेड आहे. त्याच्या शेजारचा जो आहे तो ब्लू आहे, हा ब्लू आणि तो ब्लू, त्यामध्ये दोन शेड आहेत आणि ते दोन पर्पल आहेत, त्यात पण दोन शेड आहेत. हा जो आहे हा रेड कलर आहे, फ्रेश रेड कलर आहे. हे जे दोन्ही पण आहेत शेजारी शेजारी ते पर्पलचे शेड आहेत आणि थोडेसे चेक्समध्ये पण डिफरन्स आहे. हा जो आहे हा बॉटल ग्रीन, हा जो आहे हा बॉटल ग्रीन आहे आणि तो पॅरेट ग्रीन आहे. हा मोरपंखी खूपच सुंदर कलर आहे आणि हे त्याच्या शेजारचे पण हे तिन्ही पण ऑर्डरचे पीस आहे. माझ्याकडे जो कुठला लॉट येतो तो सगळा ऑर्डरचा असतो, एकही पीस एक्स्ट्रा नसतो, कारण सध्या मी ऑनलाईनच जास्त करते. आणि हे जे आहेत पॅकेटमधले ते एक्स्ट्रा म्हणजे कस्टमरचेच ऑर्डरचे आहेत, पण डबल डबल शेड असल्यामुळे सगळे कलर.
ह्या साड्या तुम्हाला जर ऑर्डर करायच्या असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी बुकिंगचा नंबर देत आहे, त्या नंबरवरती मला मेसेज करा व्हॉट्सअपला. बुकिंग चालू आहे ह्या साड्यांची.
जे पीस आहेत ते पॅकेटमध्ये तसेच ठेवलेले आहेत. तुम्हाला सगळे कलर दाखवण्यासाठी मी सगळे सिंगल सिंगल कलर ओपन केलेले आहेत, म्हणजे अजून पण कोणाला जर ह्या साड्या घ्यायच्या असतील तर तुम्ही घेऊ शकता. खूप छान आहे हे कलेक्शन. आणि ही बघू शकता तुम्ही प्युअर माहेश्वरी, आपण यूट्यूबला व्हिडिओ पोस्ट केलेला आहे पहिला. ही प्युअर माहेश्वरीमधलं हे नवीन साड्या आलेल्या आहेत ऑर्डरच्या. हा कलर खूप म्हणजे माझ्याकडनं सेल होतोय. हा कलर मी तुम्हाला एक ओपन करून दाखवतीये. हा कलर सगळ्यात टॉपचा सेलिंगचा कलर आहे माझा आणि एका सेलिब्रिटीनी हा सगळ्यात टॉपचा कलर आहे माझ्या सेलिंगमध्ये आणि एका सेलिब्रिटीनी हा वेअर केलेला आहे, त्यामुळे ह्या कलरला खूप डिमांड आहे. त्यामुळे ह्या कलरला खूप डिमांड आहे. तुम्हाला पण जर हा ऑर्डर करायचा असेल कलर तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये आपला बुकिंगचा नंबर देणार आहे, त्या नंबरवरती तुम्ही मला मेसेज करू शकता. आणि हा पण जो आहे हा ब्लू कलर आहे, सेम कलरच्या एका कस्टमरची ऑर्डर होती, सेम कलरचे त्यांना दोन पीस पाहिजे होते, त्यामुळं तो ब्लू कलर जो आहे तो त्यांचा ऑर्डरचा पीस आहे. हे झालं माहेश्वरीबद्दलचं सांगितलं तुम्हाला सगळं डिटेल्स. आणि ह्या ज्या आहेत ह्या प्राईसच्या मानाने खूपच सुंदर साडी आहे, त्यामुळे तुम्ही पण नक्की परचेस करा. ह्या साड्या खूप सुंदर आहेत आणि फॅब्रिक तर एक इतकं सुंदर आहे ना. ह्या कलेक्शनबद्दल सांगायचं जर झालं तर ह्या आतमध्ये ज्या लाइनिंग्स आहेत ही जरीची लाइनिंग आहे आणि ही टेम्पल इरकलची बॉर्डर आहे. तुम्ही बघू शकता साडीचं एकदम बारीक काम तुम्हाला दाखवतीये मी व्हिडिओमध्ये. आणि कलर पण खूप सुंदर आहे. त्यातला तो पण एक जो आहे yellow colour, fresh lemon colour, तो पण कस्टमरचा ऑर्डरचा आहे. तर खूप सुंदर आहे तो पण कलर. आणि त्याच्या शेजारी त्याच्या शेजारची जी ही साडी आहे तर आपण मार्केटमध्ये जर तुम्हाला शॉपमध्ये म्हटले ह्याचा, कारण की पल्लू जो आहे तो तुम्हाला दाखवते मी, हे बघा गोल्डन पल्लू आहे ह्या साडीचा. तर शॉपमध्ये तुम्हाला कुणीही फसवू शकतं की बाबा आमच्याकडे साडेचार हजाराला खूपच छान इरकल आलेली आहे, एवढ्या कमी प्राईजमध्ये इरकल कुठंच नाही आहे. पण आहे ना, ही जी साडी आहे ही माझ्याकडे कमी प्राईजला आहे आणि कमी प्राईजमध्ये एकदम प्युअरसारखी क्वालिटी, कारण हे फॅब्रिक पण आपण ज्या इरकल घेतो ना त्या साडीचं फॅब्रिक आहे, हे सिल्कचं फॅब्रिक आहे. तुमच्या जेव्हा हातात येईल साडी आणि जसा तुम्ही कलर कॉम्बिनेशन निवडाल तशी बुट्टी उठून दिसणार आहे. आता ह्यांचा कलर जो आहे तो वेगळा आहे, त्यामुळे बुट्टी एवढी उठून दिसत नाहीये. पण तुम्ही जर डार्क कलर चॉईस केले तर बुट्टी एकदम छान उठून दिसणार आहे. आणि खास बात म्हणजे की त्याचा गोल्डन पल्लू आहे. खूप छान कलेक्शन आहे, कारण तुम्ही ज्या आपण इरकल घेतो ना सात हजार, सहा हजार, साडेसात हजार, म्हणजे जसे जसे शॉप असतील त्यानुसार रेट असतात, त्या टाईपची क्वालिटी आहे. आणि आपण ज्या प्युअर घेतो साड्या त्या आपल्या किती एकदा घालून होतात, दोनदा घालून होतात, पण ही साडी अशी कमी प्राईजमध्ये पैसा वसूल आहे. तुम्ही कितीही वेळा घाला तुम्हाला असं वाटणार नाही की आपण ह्या साडीला खूप पैसे दिलेले आहेत. तर हा जो होता आजचा छोटासा व्हिडिओ होता, आजचं छोटंसं साड्यांचं कलेक्शन दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर माझं कलेक्शन आवडत असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मैत्रिणींबरोबर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक पण करा, कमेंट पण करा अजून नवीन नवीन कलेक्शनसाठी. तुम्ही जितका सपोर्ट कराल तितकं छान छान कमी प्राईजमध्ये आपण साड्याचा आण साड्या आणण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
त्यामुळं चला तर मग पुन्हा एकदा भेटूया एका नवीन कलेक्शनसोबत नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
तुम्ही जितका छान प्रतिसाद द्याल मला व्हिडिओंना तितकं छान छान कलेक्शन मी तुमच्यासाठी आणण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेन. आणि इतक्या जितक्या कमी प्राईजमध्ये मला साड्या आणता येतील तितक्या कमी प्राईजमध्ये मी नक्की आणेल. त्यामुळं तुम्ही माझ्या चॅनलला खरंच सपोर्ट करा. आपल्या व्हिडिओ तुम्ही पाहिल्या तर आपल्या मैत्रिणींबरोबर जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओंना प्लीज लाईक पण करत जावा. लाईक्स आणि कमेंट केल्या तर तुमच्या सपोर्टमुळे मी अजून नवीन नवीन कलेक्शन आणण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलला सपोर्ट करा. आणि.